नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण पारंपरिक पद्धतीने सांडगी मिरची बनवणार आहोत. त्यासाठी इथे दोन चमचे धणे, अर्धा चमचा मेथीदाणे, एक चमचा जिरं आणि दोन चमचे मोहरी डाळ मंद गॅसवरती खमंग असं भाजून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. मिरची इथे स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची, चीर मारून घ्यायची, त्यातली बी पाहिजे असेल तर काढायची, नाही काढली तरीही चालेल. मसाला थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा हिंग, दोन ते अडीच चमचे मीठ आणि अर्धा चमचा हळद मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये दोन मोठे लिंबू घेतले, त्यातलं रस काढलेला आहे तो मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मसाला छान ओलावा येतो. आता हा मिरचीमध्ये चांगला भरून घ्यायचा. मिरचीमध्ये भरून झाल्यानंतर दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. आता ह्या मिरच्या वाळलेल्या आहेत, तळून बघूया. इथे आता छान अशा मिरच्या तळून पण झालेल्या आहेत. वरण भात आणि ही सांडगी मिरची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.